नमस्कार शेतकरी मित्रांनो, आण्णा बडे भूजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर आपण आलेलो आहोत ambajogai शहरामध्ये आणि ह्या ठिकाणी बोरवेलचा प्लॉटिंगमध्ये बोरवेलचा पॉईंट दिलेला आहे आणि ह्या ठिकाणी पाण्याचा सोर्स, पाण्याचे टप्पे चांगले लागणार आहेत ह्या ठिकाणी. तर ह्या ठिकाणची खोली होणार आहे 60 फूट, 70 फूट पहिला लेअर, त्याच्यानंतर 125, 150, 250, 300 आणि बोरची खोली होणार आहे 350 ते 375. ह्याच्या खाली बोर कसलाही जाणार नाही. तर ह्या ठिकाणी पाण्याचा सोर्स चांगला आहे, जेणेकरून 1.5 ते 2 इंच पाणी लागू शकते. पण शेतकरी मित्रांनो, थोडंसं काळजी घेण्याचे दिवस आहेत सध्या. मार्च महिना चालू झालेला आहे आणि शक्यतो जमिनीमधल्या जी लैनी प्रवाह पाण्याचे सप असतात ते एम्प्टी व्हायला लागलेले आहेत. थोडंसं जे बी पाणी लागणार आहे ते थोडंसं पाणी कमी जास्त पाणी लागू शकतं आहे, कारण मार्च एंड चालू आहे आणि इथून पुढे भविष्यामध्ये थोडं पाणी कमी जरी लागले तर जमिनीमध्ये मे जूनपर्यंत काही सप टिकल्या जातात आणि काही सप अगोदरच संपले जातात, जानेवारीमध्ये संपून जातात काही सप. तर शक्यतो पाणी जरी कमी लागलं तर केसिंग टाकायला हे काही करू जाऊ नका, कारण केसिंग टाकल्यामुळं असा फरक येतो की कमीत कमी सीजनली तरी बोर चालतात, कमीत कमी सीजनली तरी बोर चालतात. आता आजच्या घडीला कमी पाणी लागलं म्हणून केसिंग टाकत नाहीत, पण भविष्यात कदाचित ते सीजनली पाण्याची लाईन असू शकते. शक्यतो बोर घेताना लाईनवरच बोर घ्या. आता ह्या ठिकाणी बोरवेल चालू झालेला आहे, जवळपास 50 फूट बोरवेल झालेला आहे ह्या ठिकाणी. तर केसिंग टाकून आता बोरवेल खाली चालू होणार आहे. 50 फूट झालेले बोरवेल आहे, आता 20च फुटामध्ये पाणी लागू शकते. 60 ते 70 फुटाला पाण्याचा सोर्स आहे. पाणी मात्र चांगलं लागण्याचा सोर्स आहे ह्या जागेवर.